नमस्कार मित्रांनो, बघा आपण बघू राहिलो सूर्यफूल. हे बघा, आता याचं पोलन बस जवळपास नव्वद टक्के पूर्ण झालेलं आहे. उगे हे असे थोडेफार राहिलेले आहे. हे बघू शकता, हे पोलनचं आहे. हा नर आहे. उरलेल्या जाग्यामध्ये आपण बघू शकता राजगुरा टाकलेला आहे. हे अशा पद्धतीनं हे बघा, कमीत कमी पाच क्विंटल होईल. आता थोडं बघा मधमाशी, ह्या अशा मधमाशांना सुद्धा क्रॉसिंग होती. हे बघू शकता आपण आगे मावळाची मधमाशी. हे बघा, अशा सूर्य फुलावर बसल्या की त्याच्या यांना आता ती तिचं अन्न खाऊ राहिली. अशा प्रकारचे हे बघा आता भव्य दिव्य फुलं, मोठमोठाले फुलं आहे, पाच सहा क्विंटल होऊ शकतं. हे बघा, पाखरं असे खातात. हे बाहेऱ्याने खाल्लेलं आहे, म्हणजे मिठ्ठूने. हे बघा, हे सुद्धा खाल्लं. हे इकडे शाळू आहे, म्हणजे मिश्र. वीस हजाराचा भाव आहे, पाच क्विंटल झालं तर एक लाखाचं होतं. हे बघा राजगुरा केवढाले गोंडे आलेले आणि हा त्याचा नर आपण बघू शकता नराला. हे बघू शकता आपण, इकडून जरा वावर हलकं आहे, थोडे लहान फुलं पडले. हे बघा खडवणी जमीन आपण बघू शकता. आता मोठं सूर्यफूल.